brahmandnayak श्री बाळूमामांच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, मी निघालोय आता brahmandnayak बाळूमामांच्या एकशे तेहतीसव्या जन्म सोहळ्यासाठी.
लावूया बाळूमामाचं चांगभल बोलूया, भंडारा लावूया.
बाळूमामांचे जन्मघर हे आपल्याला आमच्या आजोबापासून मिळालेलं आहे. नाही म्हटलं तरी बी कमीत कमी एकोणीसशे सहासष्ट अडुसष्टच्या दरम्यान मिळालेलं आहे. तेव्हापासून आम्ही हे घर सांभाळायचं काम करतो आहे आणि आम्ही अशा पद्धतीने म्हणजे जेणेकरून मामांनी अशा काहीतरी मामांचा अभ्यास असणार आहे की जेणेकरून बाबा ह्यांच्याजवळच घर मिळाले दिल्यानंतर की हे आज न उद्या एवढे वर्षे सांभाळतील आणि माझं घर हा या पद्धतीनं राखून भक्तांना हाय असं दाखवतील, असं एक काहीतरी मामांचा त्या पाठीमागचा अभ्यास असणार आहे.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. इथं बिद्रेकर भेटलेत आपल्याला, आपण ओळख करून घेऊया. हा, बोला की.
जय जय balumama. आम्हाला राऊत सर भेटले अकोल्या गावी. मामांचा आज janmakal असल्यामुळं फार मोठं आमचं भाग्य म्हणायचं हे इथे आज आम्हाला सर भेटल्यामुळं आणि सरांच्यामुळं आम्हाला भागातील सर्व ज- म्हणजे मामांचं जे कार्य जे का असेल ते बघायला मिळालं. आणि आम्ही तिने आम्हाला बऱ्याचशा ठिकाणी बाळूमामाचे ज्या व- चंदूलालचा शेडचा वाडा, परत अ, कामते सर, अशा ब अशा बऱ्याच ठिकाणी आम्हाला तिने दाखवल्यामुळं आमचं मन समाधान भरभरून आलं. आम्ही सगळी गावची सगळीजण आलेलो आहोत आणि सरांच्यामुळं आमचं फार फार मोठं हे आम्हाला सहकार्य लाभलं एवढं.
समाधान वाटले, समाधान वाटले.
जय balumama. बोला.
हे बघून सगळे इथं आम्हाला भारावून आलं आणि आनंद उत्सव भरपूर वाटला आणि इतकं भारी वाटलं की समाधान वाटलं मनाला.
जय बाळू, जय बाळू,
जय balumama.
जय balumama.
मामांच्या गा जन्मगावी आम्हाला काटकर सरांच्यामुळे आणि या सरांच्यामुळे यायला भेटलं आणि मामांचा ज- जन्मोत्सव सोहळा मामांच्या घरी अकोलगावी साजरा करायला मिळतो, हेच आमचा मोठा सर्वात आनंद आहे.
जय बाळू.
जय balumama.
बाळूमामाच्या जन्मकाळी आम्हाला यायला मिळालं हे एक समाधान आहे आम्हाला.
आणि खरोखर सेवा फार मोठी सुरू आहे तुमची, अशी सेवा चालू राहू दे.
जय.
जय balumama.
जय बाळू. बाळूमामांच्या नावानं.
बाळूमामाच्या नावानं.
सुंबरान मांडलव, सुंबरान मांडलव, अकोलया गावाला व, मामा त्याच्या या गावाला व.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
आपल्या चिपळूणमधून काही आपले भक्त आले आहेत, आपण ओळख करून घेऊया.
माझं नाव गोविंद रामचंद्र खरात. माझं गाव आहे रत्नागिरी चिपळूण, ल- लोट्यामध्ये राहतो. आत्तापर्यंत मी आठ वर्ष आदमापूरला येतोय. आदमापूरला आल्यानंतर खूप बरेचसे काही माहिती नव्हती, पण संतोषदादा तुमच्या माध्यमातून जो काही मामांची जी पूर्ण जी माहिती होती त्या तुमच्या यूट्यूबवरनं खूपसं असं शिकण्यासारखं खूप काही मिळालं आणि खूप बरं वाटतं. तुमच्या चॅनलवरती प्रत्येक टायमाला आम्ही तुमचा व्हिडिओ बघत असतोय आणि नवीन नवीन अपडेट भेटतात, त्याबद्दल मी तुमचं सर्वप्रथम मी आभार मानतो. आणि आजपर्यंत आठ वर्षाची सेवाला येतोय, त्यातून खूप मामानी मार्गदर्शन केलेलं आहे आणि खूप चांगलं माहिती दिलेली आहे मामानी.
जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांगलं भलं. मित्रांनो, आपल्या कुटुंबातील सदस्य आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांची ओळख करून घेऊया.
सोमनाथ प्रकाश डमकले, सांगोला.
दत्तात्रय पवार, सांगोला.
विमल प्रकाश डमकले.
सांगोला.
वैष्णवी सोमनाथ डमकले, सांगोला.
तुझं नाव सांग.
वैष्णवी.
सांग की, सांग. व्हिडिओ व्हिडिओ वैष्णवी पवार. सांग.
मोठ्यानं सांग.
नीट सांग.
हा.
सोहळा एक नंबर वाटला, खूप छान वाटला. दर्शन वगैरे झालं व्यवस्थित.
पहिल्यांदा इथं आला का ह्याच्या आधी येऊन गेला?
आ, दोन वेळा येऊन गेलो मी दर्शन घेऊन अक्कोळमध्ये.
बरं बरं.
कार्यक्रम भारी आहे, खूप छान आहे.
जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
जय balumama, जय balumama.
तुमच्या घरावर मामांची कृपा कशी आहे ते सांगा.
आमच्या घरावर बाळूमामाची कृपा लय आहे, खूप आहे.
बोला तुम्ही.
बाळूमामाच्या दर्शनासाठी मी तिसऱ्या वेळेला आलेलो आहे. तर दर्शन घेतल्यानंतर एकदम प्रसन्न आणि आनंदी वाटतं. जय balumama.
जय balumama. आई बोलता काय?
हा, बोलते की बाळूमामाची कृपा. तीन वेळा आलेले.
तीन वेळा आलाय?
हा, तीन वेळा.
इकडे तीन वेळा आलाय?
हो.
म्हणजे इथं जन्मघरात की तिकडं आदमापूरला?
तकडं तकडं इथं दोनदा, इथं दोनदा.
आदमापूरला. हां हां, बरं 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 बरं.
कसं वाटतंय मामांच्याकडे येऊन?
अशीच कृपा असू दे मामाजींची.
बोला.
माझी चार पाच वेळा बाळूमामाची भेट झाली.
हां.
मला बाळूमामाबद्दल असे अ, जास्त उत्साह येतो, निर्माण होतो आणि बाळूमामाची सेवा करावं जास्त, किती करावं असे अ, असं समजत नाही की ज्या जेवढी जास्त करेल, कमी करेल तेवढी जास्तच वाटते असं करावं की.
जय balumama.
जय balumama.
बोला. आणि कोण हे नाव सांग बाळा तुझं.
मला सोमनाथ डमकले.
<laughs>
माझे नाव ऋतुजा सोमनाथ डमकले.
हां, इथे येऊन कसं वाटलं सांग मामांच्याकडं.
चांगलं.
तेवढंच सांग की.
आवडतो मला balumama.
आवडतात. गाणं वगैरे येतं का मामांचं कुठलं?
लेकर सारी तुझा भंडारा मांडला.
बाराव्या दिवशी शंकर पार्वती नंदीवर येते, बाळाच्या नेत्रात काजळ घालती जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या नेत्रात काजळ घालती जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाळाच्या घरी नारी पाळणा बांधले घरी, नाव बाळाप्पा ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो. नाव बाळाप्पा ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो. नाव बाळाप्पा ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो.